नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज.
राम राम. पण हे लोकांना कळलंच नाही काय कामात राम. मी तर किती बारा उघड बोललो, धीरूभाई अंबानीला अक्कल आहे ना, आमच्या सरपंचाला अक्कल नाही का मग? धीरूभाई अंबानीचे किती दिवसाचं आहे सगळा खेळ?
आता
मग धीरूभाई अंबानी मुळाचा घ्या मोठा का आमचा सरपंच मोठा?
सरपंच.
मग ह्यो तर कुठल्या कुठे न्यायला पाहिजे, न्या ना,
बरं.
नेऊ शकतो ना. याचं संघ गाव आहे, काय होऊ नये, जमीन आहे, प्लॉट आहे, पाणी आहे, लाईट आहे, मनुष्यबळ आहे, काही उद्योग करू शकतो ना ह्यो.
नाही, बरोबर. हा ना, त्याच्यासोबत जसे हजारो लोक आहेत तसे सरपंचासोबत.
आयत आहे ना इथं, इथं कुठं काय करायचं?
हो, बरं. बरं. त्याला तिथं पगार द्यायचा आहे.
पण आम्ही तो विचारच कधी केला नाही ग्रामपंचायतीने, अरे असं बी होऊ शकतं.
मॅन पॉवर. बरोबर.
आणि मग म्हणून हे जगलुटी. तुम्हाला खोटं वाटेल, आपल्या अंगातले हे कपडे आहे का?
आवळा, बेडा, अर्जुन.
औषधी वन औषध
हो, मग त्याला पाट्या बिट्या काही पाट्या नाही.
आहे ना तिकडे पुढे, तिकडे जायचं ना आपल्याला, आपण इकडं आलो.
आता मी निघतो, मला उशीर.
नको जाऊ सरांना लांब जायचं.
किती वाजला मला जायला? आता वाजला हा म्हणजे 3 वाजला.
2:45.
सरपंच साहेब, आता
हा,
हे देखील बघूया आपण.
एक साधारण.
या गावाने पण जे काही काम करते, गावाच्या मानानं, लोकसंख्येच्या मानानं, त्यांच्या आर्थिक परिस्थितीच्या मानानं खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सौर ऊर्जावर जे काम झालं ते खरंच मनापासून त्यांना धन्यवाद देतो की एवढीशा गावानं एवढं काम केलं. अर्थात ठीक आहे, कुणी सहकार्य केलं, कुणी मदत केला, कुणाची मदत घेतली, जी काय असेल ती. सरपंचाने सांगितलं, एक वाक्य ध्यानात ठेवलं होतं, म्हणजे सासऱ्याच्या भरोश्यावर संसार करायचा नाही, आणि ते खरंच आहे. ठीक आहे, तुम्हाला योजनाची मदत घ्या, संस्थेची मदत घ्या, पण शेवटी गावानेच आपलं ओझं उचललं पाहिजे आणि आपलं काम केलं पाहिजे. संभाजीनगर जिल्ह्यात माझं गाव आहे पाटोदा. कधी एकदा या, सरपंचाला विनंती आहे, 10-5 लोक, 10-5 महिलाला घेऊन या, प्रत्यक्ष पहा. मला त्या गावानं 25 वर्ष काम करायची संधी दिली सलग. आणि मी थोडा हुकुमशाही वृत्तीचा माणूस आहे. माझ्या डोक्यात बसलं हे करायचं का करायचं, मग लोकाला विचारत नव्हतो, सदस्याला विचारत नव्हतो, करून टाकायचं. पण आपला निर्णय कधी चुकीचा नव्हता किंवा वाईट नव्हता, सगळे लोकांच्या हिताचे होते. त्याच्यामुळं प्रत्येक गोष्ट चांगली झाली. गावाला 2 वेळेस राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. संत गाडगे बाबा अभियानात माझे गाव राज्यात प्रथम आलं. आतापर्यंत जवळजवळ गावाला 5 कोटी रुपयाचे पुरस्कार मिळाले असेल. 7वी शिकलेला माणूस आहे मी जिल्हा परिषदच्या शाळेत, पण विद्यापीठाने जीवनगौरव पुरस्कार दिले 2 विद्यापीठाने मला, आमच्या मराठवाडा विद्यापीठाने आणि अमरावतीच्या गाडगे बाबा विद्यापीठानं पण. ते का दिले, काय कारण? बरं, मी ना कोण्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, घरचा भुलाबुला नाही. माझ्या गावात जे काही काम झालं त्याच्यामुळं शासनाने पाहिलं, लोकांनी पाहिलं आणि लोकांना असं वाटलं की ह्या माणसाला आपल्या गावात नेल्याने काही फरक होईल, याचं ऐकल्याने काही फरक होईल, म्हणून मला लोक बोलवते. आता युट्यूबमुळं, टीव्हीमुळं, पेपरमुळं, मोबाईलमुळं सगळ्या जगाला, देशाला, राज्याला माहीत झालं. असं एक गाव नाही का त्या गावात माझं कोणी ऐकलं नसेल किंवा वाचलं नसेल. कितीतरी गावं असे महाराष्ट्रात मी पाहिले, मी कधी गेलो नाही, माझे कोणी ओळखीचे नाही, माझे कोणी भेटले नाही, पण इतकं काम चांगलं केलं त्या सरपंचाने, मला अतिशय आनंद होतो, अतिशय आनंद होतो. माझी तीच भावना आहे की सरपंचांना आपलं गाव सुधारले पाहिजे आणि गाव सुधारायची ज्याच्यात ताकद आहे अशाच लोकांना सरपंच बी केलं पाहिजे. इथे येऊन मला आणखीन एक गोष्ट आनंद झाला, 25 वर्ष झाले गाव बिनविरोध.
मी सगळ्या गावचे मनापासून एकदा मनापासून आभार मानतो. गावासाठी जो माणूस वेळ देतो, काम करतो, चांगलं करतो, अशा लोकांना त्या जागेवर बसवलं चांगली गोष्ट आहे. मी काल बीडला गेलो होतो, काल दुपारी बीडला, संध्याकाळी बीडला होतो रात्री. तिथे मी एक शब्द वापरला होता, म्हणलं पहिल्या जन्माची पापी या जन्मात सरपंच होते. हा ना, खरं ना, पहिल्या जन्माचे पापी ह्या जन्मात सरपंच होते. कारण सरपंच झाल्यावर एवढ्या कटकटी हे आत्ताच्या काळात. त्याचं कारण सांगतो, मला कुणाला नाव ठेवायचं नाही, पण पूर्वीच्या सरपंचाने काही काम असं गावासाठी केलं नाही. त्याचे अनेक कारण आहे. त्यावेळेस पैसा पण नव्हता, त्यांना अशी गरज पण वाटली नाही. त्यावेळेस पाऊस पण पडायचा, जमिनीची पाणी पातळी चांगली होती, झाडं होते, पिकत होतं, खायला अन्न चांगलं होतं. मग त्या सरपंचाला असं काही जास्त गरज पण वाटली नाही की हे करायला पाहिजे का ते करायला पाहिजे. आता प्रॉब्लेम पण खूप झाले, पण ते सगळं काम करायचं आता सरपंचाच्या डोक्यावर आलं आणि लोक हुशार झाले. टीव्हीत पाहते, मीडियात पाहते, अमक्यात पाहते, मग तिथं असं आहे, मग आपली इथे काऊन नाही, तिकडं असं झालं, मग आपली इथे काऊन नाही. कोणी म्हणतं आम्ही 1 कोटी निधी आणला, कोणी म्हणतं 2 कोटी निधी आणला, ह्या गावाला आणला, त्या गावाला आणला. आत्ता बुट्टे पाटील म्हणे ते कोणत्या गावाला निधी दिला, पर्यटन स्थळ झालं. म्हणजे ऐकून पाहून प्रत्येक गावाला वाटतं आपल्या इथे पण व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे, काय दुमत नाही. प्रत्येक गाव चांगलं झालं पाहिजे, स्वर्गासारखं सुंदर पाहिजे. एक गोष्ट मी इथं आल्यापासून जाणवतो, माझ्या नजरेत जर खोट झाली नसेल, मी अतिशय मनापासून सांगतोय, तुमचं गाव ऑलरेडी स्वर्गासारखं आहे. याला तुम्हाला फक्त एकच करायचं आहे की हिळून मिळून एक विचाराने एक दिलाने काम करायचं आहे. मग त्याला 1 वर्ष लागेल, 2 वर्ष लागेल, 3 वर्ष लागेल, चांगलं व्हायचं. चांगलंच आहे ऑलरेडी, ते चांगलं तरी काय व्हायचं. आणि पैसा आला म्हणजे सगळं चांगलं होतं असं नाहीये. परवा दिवशी आमच्या वाळूला चोरी झाली. तुम्ही टीव्हीवर पेपरला ऐकलं की नाही ऐकलं माहित नाही. 45 किलो चांदी आणि 8 किलो सोनं चोरीला गेलं त्या बाबाच्या घरात. किती? त्याला कमाल किती दिवस लागले असते. म्हणजे पैशानं सगळे प्रश्न सुटते असं नाही. चोरी झाली, सगळे लोक तळतळ करायला लागले. मी एकच माणूस असा होतो की तळतळ नाही केली. मी म्हटलं बरं झालं. मला एक जण म्हणे काय बरं झालं? अरे म्हणलं तो गावाला जायला होतं, बरं झालं, नाही तर ते 7-7 चोट्ट्यांनी त्याला मारून बी टाकलं असतं ना त्या दिवशी. काय केलं असतं त्यांनी? मारवाडी माणूस, म्हातारा म्हातारी दोघं जण, पण तो गेला होता अमेरिकेला पोराला भेटायला, घरी कोण नव्हतं. 8 किलो सोनं जे 1 लाख रुपये तोळा आहे, चोट्ट्यांनी नेता नेता 1-1.5 किलो खाली पडलं होतं.
हा महाराज सत्य आहे. पोलिसाला सापडलं 1-1.5 किलो तिथं आवाऱ्यात, म्हणजे किती श्रीमंत माणूस असेल. पण काय फायदा झाला? काय नाही. मी काय सांगतो, पैशाने सगळं होतं असं नाही. पैसा दुय्यम भाग आहे, पैसा पाहिजे, काही दुमत नाही. तुम्हाला काय करता येईल याच्यावर आपण काही गोष्टी बोलू. आमच्या इथे काय झालं आणि सगळ्यात महत्वाचं आपण काय करायला पाहिजे, 25 वर्षात माझ्या काही गोष्टी लक्षात आल्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात आली ती की माणसाचं आयुष्य कमी होऊ राहिलं. पहिले आपले आजोबा पंजोबा किती जगायचे? 100. आणि आता आपण 60-65, म्हणजे 40 कोणा खाल्ली? कशानं कमी झाले? सरपंच साहेब विठ्ठलराव, राग नका येऊन देऊ, पण तुमचा काही दोष नाही, पण मला असं वाटतं 40 वर्ष आयुष्य कमी झालं हे पाप सरपंचाच आहे, सरपंचच दोषी. मग कशानं कमी झालं? कोणाला तर जिम्मेदार धरावं लागेल का नाही? कोणाला तर धरावं लागेल, मुख्यमंत्र्याला धरावं लागेल, पंतप्रधानाला धरावं लागेल, अधिकाऱ्याला धरावं लागेल. पण मी दुसऱ्याला न धरता मी सरपंचाला जिम्मेदार धरलं. का धरलं? मग तू गावचा मालक आहे, तू गावचा विठ्ठल आहे, तू गावचा मायबाप आहे, तू ठरव ना लोकांनी कसं जगायचं, लोकांनी काय खायचं, लोकांनी काय करायचं, त्या पद्धतीने वागव. मग 100 वर्ष जगायचं असेल तर काय करायला पाहिजे? मला काही गोष्टी लक्षात आल्या, तुमच्या काही लक्षात आल्या तुम्ही करा. मी सांगतो 5-7 गोष्टी. महिला मंडळ नीट लक्ष द्या. 100 वर्ष जगायचं असेल तर काय करायला पाहिजे? पहिलं काम आहे पाणी चांगलं प्या, स्वच्छ. इकडे आणली बघा बाटली, आहे का नाही? 10 रुपयाला अर्धा लिटर, 4 लिटर पाणी लागतं माणसाला. 100 रुपयाचं पाणी कोण विकत घेईन? घेईन का? नाही घ्यायचं. पण पिलं पाहिजे चांगलं पाणी, हे खरंय. 4 लोकांचं ह्या बाटलीतलं पिऊन चालेल का? बाकीच्यानं काय करायचं? पण चांगलं पाणी प्या, झाडं भरपूर लावा, फळाचे लावा. तुम्हाला मी सांगतो, जिथं जागा दिसन तिथं झाडं लावा तुम्ही. हे मंदिर आहे ना, हे कडीला कोपऱ्याला जिथं जागा दिसन तिथं 5 फुटावर 10 फुटावर जागा सोडायचीच नाही, आणि त्यातल्या त्यात फळाचे लावायचे. तिसरं काम आहे पोरायला चांगलं शिकवा, संस्कार द्या. चौथं काम आहे बाहेरचं खायचं नाही, गावातलं खायचं, घरचं खायचं, माहितीतलं खायचं.
पाचवं काम आहे गाव स्वच्छ ठेवा, साफसफाई ठेवा. सहावं काम आहे म्हाताऱ्या लोकांना जीव लावा. गावात म्हातारे असते ना, त्यांच्याशी गोड बोला, जीव लावा, त्यांच्या तोंडावर हात फिरा, त्यांना काय असलं नसलं द्या. म्हाताऱ्याला काय लागत हो, काय लागत नाही एवढं. लोक म्हाताऱ्याचा रागरागच करते, काऊन करते मला काय कळतच नाही. काय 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 केलं त्यानं बिघडीलं. आणि सगळे लोक म्हणते आमच्यासाठी काय केलं, आमच्यासाठी, तुमच्यासाठी सगळं केलं म्हणून तर तुम्ही आहे. काय नाही ठेवलं म्हाताऱ्यानं, सगळं केलं तुमच्यासाठी, म्हाताऱ्याला जीव लावा. आणखीन एक काम आहे, पण ते काय झालं विठ्ठलराव, मी लय गावात सांगून पाहिलं, कोणतंच गाव ऐकत नाही, काम अवघड आहे. लावलं, विकास झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी कसं मावळ्याला नादी लावलं, विकास झाला, स्वराज्याची स्थापना झाली. त्याच पद्धतीने सरपंचाने गावातल्या प्रत्येक माणसाला कोणतं ना कोणतं काम दिलं पाहिजे, त्याला जे येतं ते दिलं पाहिजे, त्याची कुवत पाहून दिलं पाहिजे, त्याच्या डोक्यावर हात फिरवला पाहिजे. आपण म्हणलो याला अक्कल नाही, ह्यो गावच्या कामाचा नाही, ह्यो नाश काढितो, मग तो आणखीन नाश करतो. तसं नाही करायचं, त्याला गावच्या कामात घ्यायचं. माझी एक विनंती अजून, महिन्याला गाव जेवण तुम्ही ठेवा. तुम्हाला जेवण करायचं नाही, खर्च नका करू, घरून डबे आणा, इथे बसा, एकत्र गप्पा करा. माझ्या गावात ज्या म्हाताऱ्याला कोणी नाही, मुलं बाळं नाही, गरिबी आहे, असे 40 म्हातारे 7 वर्ष झाले आम्ही पंचायतमध्ये जेवण देतो रोज. अहो म्हाताऱ्याला कोण सांभाळायचं? गावातलं म्हातारा उपाशी, सरपंच धाब्यावर दाल फ्राय खातो, तिकडे पनीर खातो, अरे तिकडं ट्रक खाली मेला पाहिजे असं सरपंच. हा ना, मला लय राग होतो. गावातल्या प्रत्येक माणसाची काळजी सरपंचानं घेतली पाहिजे आणि तो पैसा लोकांकडून घ्यायचा म्हणतो मी. सरपंचाने घरातून पैसा घालायचा नाही, पण ह्या गोष्टी करा. राशन दुकान पण आमचंच आहे, आमच्या इथे मला 5 लाख रुपये सालाला येते त्याचं कमिशन, आणि 3 दिवसात शिपाई वाटितो, खर्च नाही अडचण नाही. म्हणून उद्योग करा, शेतीचे ट्रॅक्टर घ्या, कपड्याचे दुकान घ्या, किराणा दुकान घ्या, जेसीबी घ्या, तुमच्या भागात जे चालन ते घ्या, आमदाराकडून घ्या, खासदाराकडून घ्या, लोन घ्या, उद्योग करा, पैसे कमवा, सरपंचांना सुखी व्हा, सदस्यांना सुखी व्हा, गावातल्या लोकांना पण सुखी करा. प्रत्येक माणूस सुखी होईल, समृद्ध होईल आणि 100 वर्ष जगल. या पद्धतीचं काम सगळ्या गावाच्या सरपंचाच्या हातून घडो. माझ्यापेक्षा चांगले गाव महाराष्ट्रात हो, असं आपण श्रीरामाच्या हनुमंतरायाच्या चरणी प्रार्थना करतो. बोलायच्या नादात एखादा शब्द माझ्याकडून चूक गेला असेल, वाईट गेला असेल, कान धरून माफी मागतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करूया. पुन्हा एकदा मी bhaskarperepatil साहेब, NGOचे पदाधिकारी, विशेष करून आमचे या ठिकाणी वामनराव बाजारे गेले अनेक वर्ष यशदा असेल, प्रवीण प्रशिक्षक असेल, सामाजिक संस्था, paryaypratishthan, रक्तदान शिबिर, अनेक प्रकारे समाजाची सेवा करणारा हा माणूस आहे. आणि त्यांनी आणि विठ्ठलरावने मला या कार्यक्रमाचं निमंत्रण दिलं. मी दोघांनाही मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण या चांगल्या कार्यक्रमाला, आपण कीर्तनाला जमतो, आपण यात्रेला जमतो, पण हे जमणं गरजेचं आहे की एका व्याख्यानासाठी तुम्ही जमले आहात, ही महत्वाची गोष्ट आहे. आणि याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.
दे शक्ती दे सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे अशक्य काय आहे, मज काय शक्य आहे आहे अशक्य काय, माझे मला कळाया, दे बुद्धी देवराया, दे बुद्धी देवराया. आपल्यातली शक्ती नेमकी काय आहे, आपली बलस्थानं कोणती आहेत आणि त्याचा उपयोग कशा पद्धतीनं केला तर आपल्या गावाचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीनं होऊ शकतो याच्यावर अतिशय प्रभावी आणि सुंदर असं व्याख्यान ज्यांनी आपल्या अमोघ वाणीतून केलं ते संपूर्ण महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला प्रसिद्ध असणारे व्याख्याते पाटोदा गावचे adarshsarpanch आदरणीय भास्करराव पेरे पाटील या ठिकाणी उपस्थित झाले आणि आपल्या सर्वांचं प्रबोधन अतिशय सुंदर पद्धतीने केलं. त्याबद्दल rotaryclub of Rajgurunagar, paryaypratishthan आणि grampanchayat tekawadi या सर्व संयुक्त संस्थांच्या वतीने त्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या